तुम्ही भरपूर वेळा पराठा, थेपला किंवा थालीपीठ असे बरेच प्रकार बनवून खाल्ला असाल, पण आज मी तुम्हाला असा पौष्टिक आणि चविष्ट प्रकार बनवून दाखवणार आहे. खायला भन्नाट चवीचा आणि याला नाश्त्यासाठी किंवा जेवणाकरिता अगदी काही मिनिटात बनवू शकता. तर हा पदार्थ बनवण्यासाठी सर्वात अगोदर एखाद्या पसट भांड्यामध्ये बारीक कापलेला एक मध्यम कांदा आणि बारीक कापलेला एक टमाटर व एक लहान कच्चा बटाटा खिसून घ्यायचा आहे आणि सोबतच खिसलेलं एक लहान गाजर पण घ्यायचं. मग नंतर असेल तर बारीक कापलेली थोडी मेथी नाहीतर पालक पण घेऊ शकता. आता कापलेले 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं टाकून याला थोडा वेळ इथंच सोडू आणि मिक्सरच्या भांड्यात जवळपास अर्धी वाटी मोड आलेली मटकी किंवा तुमच्याकडे असेल ते मोड आलेले कडधान्य वापरू शकता. मग नंतर त्याच्यासोबत 3 हिरवी मिरची आणि 1 इंच आलं टाकून पाणी न वापरता याला थोडं मोटाड वाटायचं आणि कांदा बटाटा टमाटरसोबत काढून घ्यायचं आहे. आता यात टाकूया थोडी हिरवी कोथिंबीर आणि अर्धा लहान चमचा लाल तिखट, अर्धा लहान चमचा जिरं व चिमूटभर हळद टाकायची आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकून अगोदर या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ. तर इथं आपण ज्या भाज्या वापरल्या आहेत त्यांची क्वांटिटी म्हणजे की आवडीनुसार भाज्याचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. आता याच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे चण्याचं पीठ म्हणजे की बेसन आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदूळ पिठाऐवजी तुम्ही गहू पिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर भाज्यांना थोडंफार पाणी सुटतं म्हणून अगोदर असं मिसळून पहा, कारण की पाणी किती लागेल याचा अंदाजा येतो, त्यामुळे अगोदर असं मिसळून बघा. मग नंतर अगदी थोडं थोडं पाणी वापरत याचं कणिक बनवून घ्यायचं आहे. तर जास्त सैलसर पण नको आणि जास्त घट्ट पण नसावं. जसं थालीपीठसाठी पीठ बनवतो तसं पीठ बनवून घ्यायचं, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता आपण एक प्लॅस्टिकची सीट घेऊ आणि त्याच्यावर थोडं तेल टाकून पसरवू. हवं तर तुम्ही ओल्या कापडावर थालीपीठसारखं सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. आता आपण जे कणिक बनवले त्याच्यातला मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आणि प्लास्टिक सीटवर ठेवून हळूवार बोटाने दाबत पसरवायचं आहे. तर यात आपण भाज्याचं प्रमाण जास्त वापरले त्यामुळे पातळ बनवण्याचा प्रयत्न करू नका, हलकंच झाड थापून घ्यायचं आणि कडा फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे कडांना दाबत दाबत पसरवा. हे पहा, असं पसरवलं की याला हातावर घेऊन तव्यावर टाकायचं आहे. तर अगोदर तव्याला तेल लावून चांगलं गरम करा, मगच तव्यावर टाकून एक दोनदा आलटून पलटून दोन्ही बाजूने तेल तूप हवं ते लावून भाजायचं आहे. तर याला तुम्ही पराठा, थेपला किंवा थालीपीठ काहीही नाव देऊ शकता, पण हा इतका पौष्टिक आणि चविष्ट बनतो, मुले देखील आवडीने खाणार हे नक्की.
तुम्ही पाहू शकता की हे दोन्ही बाजूने छान भाजले, म्हणजे की नाश्ता कम थालीपीठ तयार आहे. तर नेहमी पराठा थेपला बनवत असाल, पण एकदा हा पदार्थ बनवून दह्यासोबत खाऊन तर पहा, फार फार आवडेल. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.